नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिज्युअल पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहुआयामी प्रतिभेचे तब्बल 25 पैलू मी आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहे. या महामालिकेत प्रत्येकी 20 मिनिटाचा एक असे एकूण 54 एपिसोड्स असणार आहेत. या दृकश्राव्य माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्त्वज्ञान आणि विशेष म्हणजे त्यांनी आपल्या भारत देशाबद्दल जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न मी आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहे. चला तर पुढे जाऊया. मित्र हो, भीमभाष्यच्या या 31व्या एपिसोडमध्ये मी बोलणार आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका बहुचर्चित आणि ज्यावर खूप प्रचंड टीका झाली अशा भाषणाबद्दल आणि त्यातून निर्माण झालेल्या पुस्तकाबद्दल. त्या पुस्तकाचं शीर्षक होतं रानडे, गांधी आणि जिना. सर्वप्रथम त्या पुस्तकाची किंवा त्या भाषणाची पार्श्वभूमी मी समजावून सांगू इच्छितो. पुण्याच्या डेक्कन सभेनं दिवंगत न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या 101व्या जयंतीनिमित्त व्याख्यान देण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांना निमंत्रित केलं होतं. सुरुवातीला ते निमंत्रण स्वीकारायला फारसे उत्सुक नव्हते, परंतु शेवटी त्यांनी ते स्वीकारलं आणि 18 जानेवारी 1943ला पुण्यामध्ये त्यांनी ते व्याख्यान दिलं आणि त्याच वर्षी ते पुस्तक रूपानं प्रकाशित झालं. त्या पुस्तकाबद्दलच आपण बोलतो आहोत, रानडे, गांधी आणि जिना. या ग्रंथामध्ये डॉक्टर आंबेडकर कार्लाईल आणि इतर राजकीय विचारवंतांनी मांडलेल्या थोर पुरुष कोणाला म्हणावे, थोर पुरुष कोणाला म्हणावे याबाबतच्या निकषांची चर्चा करतात. डॉक्टर आंबेडकर असा मुद्दा मांडतात की थोर पुरुष घडण्यासाठी सचोटी आणि बुद्धिमत्ता या गोष्टी तर अनिवार्य आहेत, परंतु ही एवढीच गुणवत्ता पुरेशी नाही.
थोर पुरुष म्हणून पात्र ठरण्यासाठी या दोन गुणांखेरीज माणूस एखाद्या समाजहिताच्या दृष्टीनं प्रेरित झालेला असला पाहिजे आणि समाज शुद्धीसाठी सतत कार्यरत राहिलेला असला पाहिजे. रानड्यांच्या उत्कृष्ट दर्जाच्या बुद्धिमत्तेविषयी कोणीही शंका उपस्थित करू शकत नाही. ते केवळ एक वकील, एक उच्च न्यायालयाचे न्यायाधीशच नव्हते, तर ते उत्तम दर्जाचे अर्थतज्ञ, एक उत्तम दर्जाचे इतिहासतज्ञ, एक उत्तम दर्जाचे शिक्षणतज्ञ आणि एक महान द्रष्टा होते. ते राजकारणी नव्हते. रानड्यांच्या व्यासंगाची विशलता, त्यांच्या सुज्ञपणाची सखोलता आणि त्यांच्या द्रष्टेपणाचा विस्तार असणारा दुसरा माणूस भारताच्या इतिहासात सापडणं कठीण आहे. रानड्यांची ओळख इतिहासतज्ञ, अर्थतज्ञ किंवा शिक्षणतज्ञ म्हणून असण्यापेक्षा समाजसुधारक म्हणून अधिक आहे. त्यांचं संपूर्ण जीवन म्हणजे समाज सुधारणेची अखंड मोहीम होती. त्यांच्या या समाज सुधारकांच्या भूमिकेवर त्यांची थोर पुरुष ही उपाधी उभी आहे. या सुधारणांना आवश्यक अशी दृष्टी आणि धैर्य या दोन्ही गोष्टी रानड्यांकडे होत्या. रानडेंनी समाज सुधारणेचा उत्कट ध्यास घेतला. तिला उत्तेजन देण्यासाठी त्यांनी काहीही करायचं शिल्लक ठेवलं नाही. त्यांनी यासाठी अवलंबलेल्या पद्धती, बैठका, शिष्टमंडळ, व्याख्यानं, प्रवचनं, लेख, मुलाखती, पत्र हे सर्व काही अखंड उत्साहाने ते करत राहिले. त्यांनी अनेक संस्था स्थापन केल्या, अनेक वृत्तपत्र काढली, परंतु त्यात ते समाधानी नव्हते. समाज सुधारणेचा प्रसार करण्यासाठी त्यांनी अधिक स्थायी, अधिक पद्धतशीर असं काहीतरी हवं होतं, म्हणून त्यांनी ऑल इंडिया पातळीवरची सोशल कॉन्फरन्स स्थापन केली, जी इंडियन नॅशनल काँग्रेसचं उपांग बनली होती. या संस्थेत वर्षानुवर्ष सामाजिक क्लेशांबद्दल चर्चा झाल्या आणि त्यावर मार्ग काढण्याचे प्रयत्न झाले. या संस्थेच्या वार्षिक अधिवेशनांना रानडे वर्षानुवर्ष उपस्थित राहिले. जणू काही ते त्यांच्या समाज सुधारणेच्या संगोपनाचं तीर्थस्थान होतं. समाज सुधारणेला उत्तेजन देताना रानड्यांनी फार मोठं धैर्य दाखवलेलं आहे. समाज सुधारक आणि राजकारणी देशभक्त यांच्यामध्ये एक फरक आहे.
समाज सुधारक जेव्हा समाजाला आव्हान देतो तेव्हा कोणीही हुतात्मा म्हणून त्याचा जय जयकार करीत नाही. इतकंच काय, पण कोणी त्याच्याशी मैत्री देखील ठेवत नाही. तो धिक्कारला जातो, तो टाळला जातो. मात्र जेव्हा राजकारणी देशभक्त सरकारला आव्हान देतो, त्याच्या मागे संपूर्ण समाज उभा राहतो, त्याचं कौतुक होतं, प्रशंसा होते आणि रक्षणकर्ता म्हणून त्याचा उदो उदो होतो. कोण अधिक धैर्य दाखवतं? समाज सुधारक जो एकटा लढतो तो की राजकारणी देशभक्त जो समाजाच्या प्रचंड पाठिंब्याच्या सुरक्षा कवचात राहून लढतो? रानड्यांनी समाज सुधारणेचं व्रत हाती घेण्यात पराकोटीचं धैर्य दाखवलं, कारण ते ज्या काळात होते त्या काळात सामाजिक आणि धार्मिक चालरीती कितीही वाईट असल्या आणि नीतिमत्तेला सोडून असल्या तरी देखील पवित्र मानल्या जात होत्या आणि त्यांच्या दैवी आणि नैतिक अधिकाराबद्दल टीका करणं हे केवळ द्वेषमूलकच नव्हे तर ईश्वर निंदक आणि पावित्र्य भंग करणारे मानले जात होते, हे इथे लक्षात घेणं आवश्यक आहे. सामाजिक सुधारणा आणि राजकीय सुधारणा यामध्ये अग्रक्रम कशाला देणार? लोकमान्य टिळकांसह अनेकांचा आग्रह राजकीय सुधारणेला प्राधान्य द्यावे असाच होता. रानड्यांनी राजकीय सुधारणांची पूर्व मागणी केली नसली तरी त्यांनी या वादात घेतलेला पवित्रा, त्यांच्या कार्याची योजना अगदी बिनचूक आणि मूलभूत स्वरूपाची होती. रानड्यांचा मुद्दा असा की माणसाच्या नैतिक जाणीवांना ओळखतील असे हक्क हिंदू समाजामध्ये नाहीत. तेथे फायदा आहे आणि अक्षमता आहे. विशेष अधिकार फार थोड्यांसाठी आणि विकलांगता मोठ्या लोकसंख्येसाठी. रानडे हक्क निर्माण करण्यासाठी झगडले. रानड्यांना हिंदू समाजाच्या सत्सद्विवेक बुद्धीला चालना द्यायची होती, जी थिजली होती, जी मरणासन्न झाली होती आणि विकृत बनली होती. रानड्यांनी खरीखुरी सामाजिक लोकशाही निर्माण करण्याचं ध्येय बाळगलं होतं. त्याशिवाय पक्का आणि स्थिर राजकारण होऊ शकत नव्हतं. मतभेद दृष्टिकोनातील दोन विरोधी मुद्द्यांमध्ये होता, जो देशाच्या अस्तित्वाच्या प्रश्नांशी संबंधित होता. राजकीय स्वातंत्र्य की नैतिक चारित्र्य असा होता. रानड्यांचा दृष्टिकोन असा की नैतिक ताकद राजकीय स्वातंत्र्यापेक्षा अधिक महत्त्वाची असते. रानडे केवळ सुज्ञच नव्हते, ते तर्कशुद्धही होते.
स्पष्ट आणि बिनतोड शब्दात त्यांनी विरोधकांना सुनावलं होतं. आणि इथे डॉक्टर आंबेडकर हे रानड्यांना उद्धृत करतायत आणि ते कसे करतायत ते मी त्यांना उद्धृत करतो आहे. आणि I quote, तुम्ही दोन्ही बाजूनी उदारमतवादी असलं पाहिजे. तुम्ही राजकारणामध्ये उदारमतवादी आणि धर्माच्या बाबतीत परंपरावादी असू नये. मन आणि बुद्धी संगतीनेच चालली पाहिजेत. तुम्ही तुमची विद्वत्ता जोपासणं, प्रज्ञा समृद्ध करणं, स्वतःच्या राजकीय हक्कांचा परीघ विस्तारित करणं आणि हक्क मिळवणं, पण त्याचवेळी तुमची मनं मात्र बंदिस्त आणि संकुचित ठेवणं असे करू शकत नाही. अनकोट. अनुभव हेच सांगतो, डॉक्टर आंबेडकर पुढे म्हणतात, अनुभव हेच सांगतो की रानड्यांचे शब्द खरे ठरले, त्याहीपेक्षा ते भविष्यवाणी ठरले. जे हे नाकारतात त्यांनी विचारात घ्यावं की आज आम्ही राजकारणात कुठे आहोत आणि तेथेच का आहोत. रानड्यांचं ध्येय नवी परंपरा निर्माण करणे शक्य नसेल तर किमान जुन्या परंपरा स्वच्छ शुद्ध करून घेणं हे होतं. हिंदू समाजाची नैतिक ताकद वाढवण्यावर त्यांनी भर दिलेला आहे. जर त्यांचं ऐकलं गेलं असतं आणि त्यांचा मार्ग अनुसरला असता तर रूढींचा कठोरपणा आणि बंदिस्तपणा तो तरी गेला असता. जातीय सलोखा पूर्णपणे निर्माण होऊ शकला नसता तरी बऱ्याच प्रमाणात ते घडू शकले असते. मर्यादित असणाऱ्या का होईना त्यांच्या प्रयत्नांनी परस्पर विश्वासाचा मार्ग खुला केला असता. परंतु राजकारणवाद्यांनी राजकीय सत्तेचा अतीव ध्यास घेतला, ज्याने त्यांना पूर्णपणे दृष्टीहीन केलं आणि अन्य कशातही गुण पाहण्यास त्यांचा नकार आला. सामाजिक सुधारणांना त्यावेळी नकार दिल्यामुळे आता राजकीय संरक्षणाची हमी द्यावी लागत आहे. हा रानडेंनी उगवलेला सूडच नाही का? समाज सुधारणेच्या समस्यांविषयी त्यावेळी 5 समस्या नमूद करण्यात आल्या होत्या. पहिली म्हणजे बालविवाह, दुसरी म्हणजे विधवा पुनर्विवाह, तिसरा परदेशी गमनाबद्दल स्वातंत्र्य, चौथा स्त्री वारसा हक्क आणि पाचवा स्त्री शिक्षण. या सर्व कार्यात रानड्यांनी खूप मोठं यश मिळवलं. त्यांना परिपूर्ण यश मिळालं नसलं तरी त्यांच्या समोरील अनेक अडचणींचा आपल्याला विसर पडता कामा नये. सामाजिक सुधारणांचे अपयश अगदी स्वाभाविक होतं. सामाजिक सुधारणेचं लक्ष फार थोर होतं. त्या उलट राजकीय सत्तेचं आवाहन खूपच मोहक होतं. परिणामतः सामाजिक सुधारणेला अनुयायी कमी कमी मिळत गेले आणि काही काळातच सोशल कॉन्फरन्सचे व्यासपीठ जुने झाले आणि माणसाचे जथ्थे इंडियन नॅशनल काँग्रेसकडे वळले. राजकारण्यांनी समाज सुधारकांवर विजय मिळवला. त्यांचा हा विजय गर्व करण्याजोगा होता हे आज कोणीही मान्य करणार नाही याची मला खात्री आहे. रानड्यांची तुलना इतरांची कशी होईल? महात्मा फुले आणि जस्टिस रानडे हे दोघेही समकालीन होते आणि दोघेही सच्चे समाज सुधारक होते. आजकालचे राजकारणी कोण ज्यांच्याबरोबर रानड्यांची तुलना करता येईल? रानडे त्यांच्या काळातील श्रेष्ठ राजकारणी होते आणि म्हणूनच त्यांची तुलना आजच्या सर्वश्रेष्ठ राजकारण्यांशी झाली पाहिजे. भारताच्या क्षितिजावर दोन मोठी माणसं आहेत, इतकी मोठी की त्यांचा नामोल्लेख न करताही ते ओळखले जाऊ शकतात. एक गांधी आणि दुसरे जिना. त्यांच्या हाती महत्वाची सूत्र आहेत. एक हिंदूंचं नेतृत्व करत आहे तर दुसरा मुसलमानांचं. ते या काळाचे आदर्श आहेत आणि या काळाचे नायक आहेत. मी त्यांची तुलना रानड्यांची करणार आहे. पहिली गोष्ट जी माझ्या मनाला भिडते ती म्हणजे प्रचंड अहंभाव, ज्याबद्दल इतर कोणीही या दोन नेत्यांशी स्पर्धा करूच शकत नाही. त्यांच्यासाठी व्यक्तिगत उन्नती हे सर्व काही आहे आणि देशाबद्दलची कळवळ कुठेतरी एका कोपऱ्यात आहे. त्यांनी भारतीय राजकारणाला व्यक्तिगत हाडवैराचा मुद्दा बनवलेला आहे. टीकेमुळे दोघेही व्यथित होतात, पण तोंडपूजांकडून स्तुती ऐकताना दोघेही खूप खुश होतात. दोघांनीही व्यासपीठीय कौशल्य फार उत्कृष्टपणे हस्तगत केले आहे आणि ते गोष्टी अशा जुळवून आणतात की जेथे ते जातील तेथे ते नेहमीच प्रसिद्धीच्या झोतात राहतात. आपणच सर्वश्रेष्ठ आहोत असा त्यांचा दावा असता तर ते फार मोठं आश्चर्य नव्हतं, परंतु दोघेही स्वतःला अप्रमादशीलतेचा दावा करतात. या दोन नेत्यांनी प्रदर्शित केलेल्या अमर्याद प्रभावामुळे अनुयायांचं मानसिक खच्चीकरण झालेलं आहे आणि राजकारणाचेही. आपल्या प्रभावाने त्यांनी अर्ध्या अनुयायांना मूर्ख बनवलेलं आहे आणि उरलेल्या अर्ध्यांना दांभिक. त्यांची सर्वश्रेष्ठता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी उद्योगपतींचं आणि धनिकांचं सहाय्य घेतलेलं आहे. आपल्या देशात प्रथमच धनशक्ती ही संघटित शक्तीची जागा घेत आहे.
राजकारण ही अशी एक मलनिस्सारण पद्धती बनली आहे जी असहनीय गदळ आणि अशुद्ध आहे. राजकारणी बनणे म्हणजे काम करण्यासाठी गटारात उतरण्यासारखे आहे. या दोघांची तुलना करताना रानडे कसे वाटतात? त्यांच्यापाशी अहंगंडाचा बिंदूही नव्हता. त्यांची बौद्धिक उत्तुंगता कितीही मोठ्या अहंकारासाठी नव्हे तर उन्मत्तपणासाठी सुद्धा न्याय्य ठरली असती, परंतु ते अत्यंत विनयशील होते. मूर्खांच्या स्तुतीने सुखावण्याचं रानड्यांनी नेहमीच नाकारलं. बरोबरीच्यांच्या सहवासात आणि वैचारिक देवाणघेवाणीत गुंतून जाण्यास ते कधीही बिचकले नाहीत. आपल्या आतल्या आवाजाचा आधार घेण्याचा गूढ दावा त्यांनी कधीही केला नाही. ते स्वतःची मतं तर्कावर आणि अनुभवाच्या प्रकाशात तपासून पाहण्यासाठी नेहमीच तयार असणारे विवेकवादी होते. त्यांची थोरवी स्वाभाविक होती. रानडे हे तत्वतःच एक समाज सुधारक होते. एखादा राजकारणात व्यवहार साधतो त्या अर्थानं ते राजकारणी नव्हते, परंतु भारत देशाच्या राजकीय प्रगतीत त्यांचा सहभाग महत्त्वपूर्ण होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे पुन्हा, विरोधक म्हणतील जेव्हा मिस्टर गांधी आणि मिस्टर जिना यांचा संबंध येतो तेव्हा मी म्हणजे डॉक्टर आंबेडकर विभूतिपूजेचा निषेध करतो. मग मी मिस्टर रानडेंचे विभूतीपूजन करण्यात कसा काय सहभागी होऊ शकतो? हा फार मार्मिक प्रश्न आहे. आज आपल्या देशात विभूती पूजा नक्कीच संपलेली नाही. आजही आपला देश कळसाला पोहोचलेल्या विभूती पूजनाची भूमी आहे. इथे धर्मात विभूतीपूजन आहे, राजकारणात विभूतीपूजन आहे. हिरो आणि हिरो वर्शिप हे भारताच्या राजकीय जीवनातील दुर्दैवी वास्तव आहे. रानड्यांना कधीही देवपणाचा मान मिळाला नाही, जसा आज आपल्या देशाच्या या थोर पुरुषांच्या नशिबी लिहिला गेला. त्यांना कसा मिळणार? त्यांनी चमत्कार केले नव्हते. जरी ते प्रकांड पंडित होते तरी त्यांनी त्याचं प्रदर्शन केलं नव्हतं. त्यांनी लोकांच्या राष्ट्रीय भावनांशी खेळून त्यांना चुकीच्या मार्गाने नेणं नाकारलं. ही सभा विभूती पूजनासाठी भरलेली नाही. रानड्यांच्या राजकीय तत्वज्ञानाचं स्मरण करण्याची ही संधी आहे. पण मला असं वाटतं की असं स्मरण वेळोवेळी करणं आवश्यक आहे, यासाठी की त्यांचं तत्वज्ञान सुरक्षित आणि ठाम होतं.
नेमकं आणि शांत होतं. चमकणारं नसलं तरी सोन्याहूनही ते कमी मोलाचं नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाच्या प्रस्तावनेत म्हणतात की या व्याख्यानाचं प्रकाशन विचित्र परिस्थितीत झालं. सामान्यतः प्रकाशनानंतर परीक्षणे येतात, इथे परिस्थिती अगदी उलट होती. सर्वात वाईट काय असेल तर या परीक्षणात या व्याख्यानाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दात सांगायचं तर ते म्हणतात, मी त्यांना कोट करतो आहे, उद्धृत करतो आहे, माझा निषेध करण्यात आला कारण मी श्रीयुत गांधी आणि श्री जिना यांच्यावर त्यांनी भारताच्या राजकारणाचा जो घोळ घातला होता त्याबद्दल टीका केली आहे आणि त्याबद्दल माझ्यावर आरोप करण्यात आले की मी त्यांच्याप्रती द्वेष आणि अनादर व्यक्त केलेला आहे, अनकोट. या टीकेवर प्रतिक्रिया व्यक्त करताना त्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आणि मी त्यांना कोट करतो आहे, मला असं म्हणायचं आहे की मी एक टीकाकार आहे आणि पुढेही असाच राहणार आहे. अन्याय, अत्याचार, बडेजाव आणि दांभिकतेचा मला तिटकारा आहे आणि जे त्यांनी भरलेले आहेत ते माझ्या द्वेषाच्या विळख्यात सापडणारच. मला माझ्या टीकाकारांना सांगायचं आहे की माझ्या या द्वेष भावनेलाच मी माझी खरी शक्ती मानतो. ही केवळ माझ्या ध्येयांवरील प्रेमाची प्रतिक्षिप्त क्रिया आहे आणि याबद्दल मला बिलकुल संकोच वाटत नाही. ज्यांनी आपल्या देशाचा राजकीय विकास गतिशून्य केला अशा श्रीयुत गांधी आणि श्रीयुत जिना या दोन माणसांवर केलेल्या टीकेसाठी मी दिलगिरी व्यक्त करू इच्छित नाही ती या कारणानं, अनकोट. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, काँग्रेस प्रेसने माझ्यावर किती जहाल, किती गलिच्छ शिव्याशाप उधळण्याचं ठरवलं असलं तरी मला माझं कर्तव्य केलं पाहिजे. मी मूर्तिपूजक नाही, मी मूर्ती भंजनावर विश्वास ठेवतो. मी श्रीयुत गांधी आणि श्रीयुत जिनांचा द्वेष करीत असेन, खरं तर मला ते आवडत नाहीत, पण मी त्यांचा द्वेष करत नाही. ते केवळ याच कारणानं की मी भारत देशावर खूप प्रेम करतो असेच मी ठामपणे म्हणेन. ही एका देशभक्ताची कैफियत आहे. देश हा व्यक्तीपेक्षा मोठा असतो हे माझे देशबांधव कधीतरी शिकतील अशी मला आशा आहे. हेही त्यांना कधीतरी कळेल की श्रीयुत गांधी आणि श्रीयुत जिना यांचं पूजन आणि आपल्या देशाची सेवा या दोन अगदी भिन्न आणि कित्येकदा परस्परांना छेद देणाऱ्या गोष्टी असू शकतात. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थांबतात मित्रांनो, आपलं हे सत्र आपण इथेच थांबवूया. पुढे जाण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की जर भीमभाष्य ही पॉडकास्ट सिरीज तुम्हाला आवडली असेल तर ती लाईक करा, ती शेअर करा, ती सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद. नमस्कार.